एमआयडीसी नीलमनगर भागातील नक्का वस्तीतील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. सोलापूर शहरात मागील दहा ते पंधरा दिवसापासून जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे या संपूर्ण भागात चिखल व दलदल पसरली आहे. रस्ते दिसणं मुश्किल झालंय. या भागात पावसामुळे सकल भागात पाणी शिरत असल्यानं येथील रहिवाशांना रात्र जागून काढावी लागते. याबाबत आमदार सुभाष देशमुख व प्रभागातील माजी नगरसेविका व त्यांचे पती व्यंकटेश कोंडी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीच दखल घेत नाही. या भागातील नागरिक नरक यातना भोगताय. जिकडे तिकडे चिखल दलदलमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. डेंग्यू सदृश आजारानं प्रभागातील नागरिक दवाखान्यात उपचार सुरू आहे व बहुतांश महिला व लहान मुलांना सर्दी, डोकेदुखी, हिवतापाने आजारी पडलेत. येथील नागरिकांनी जनदर्पण न्यूजशी बोलताना सांगितलं, येथे जवळ असलेल्या नक्का वस्तीतील मूकबधीर शाळा असून तेथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढावी लागते. तेथील विडी कामगार महिलांना कारखान्यात माप देण्यासाठी या चिखलातून वाट काढत जावं लागतंय. कोण म्हणतंय सोलापूर स्मार्ट सिटी आहे म्हणून एकदा आमच्या गल्लीत या, पहा मग कळेल सोलापूर स्मार्ट सिटी आहे, येथील नागरिकांचे असं म्हणणं आहे. आमदार साहेब, आपण निवडून येऊन पाच वर्ष होत आहेत. आपल्या वचननाम्यात रस्ते, ड्रेनेज लाईन, मूलभूत सुविधा देण्याचं वचन दिलं होतं. आता परिस्थिती अशी आली की आमदार साहेब रस्ते देता का रस्ते व मूलभूत सुविधा देता का अशी विचारण्याची वेळ आली. पहा तेथील नागरिकांचा ऑन the spot report.
नमस्कार सोलापूरकर, janadarpan news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी janadarpan news चॅनलचा प्रतिनिधी दयानंद अल्लोळी. आज आपण एक एक खेडेगावात नव्हे तर चक्क सोलापूर स्मार्ट सिटी म्हणून नावाजलेल्या गजबजलेल्या सोलापूर शहरामध्ये आलेलो आहोत. नक्कावस्ती परिसर येथे आपण आलेलो आहोत. एम I D सीच्या पुढं नेताजी शाळेसमोरच्या बोळात ही नक्कावस्ती परिसर आहे. तर येथील परिस्थिती एवढं भयान भयानक आहे की माणुसकीला लाजवण्यासारखी आहे. आणि विशेष म्हणलं तर इथे जे कचरा आणि घाण साठलेला आहे, येथून ये जा करणे तर अशक्यच आहे, रोगराईला आमंत्रण देण्यासारखं आहे. आणि विशेष म्हणलं तर आपण पाहतात माझ्या मागं सोलापूर जिल्हा निवासी मूकबधीर शाळा आहे. मूकबधीर लोकांसाठी शासनाने किती तरतूद केली आहे, किती मोठं पॅकेज आहे आपण सर्वांना माहीत आहे. पण इथं वास्तविक पाहता मूकबधीर शाळेसाठी काय वास्तविकता आहे हे आपल्याला आज janadarpan news channel दाखवत आहे. शाळेसमोरच प्रचंड घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. शाळेत विद्यार्थी स्वतःच्या घाणीतून शाळेत येत आहेत. आम्ही शाळेतील लोकांना विचारलं असता त्यांनी म्हणाले आम्ही झोनमध्ये अर्ज दिलेला आहे, साहेबांना येऊन दाखवलेला आहे, पण कोणीसुद्धा दखल घेत नाही. तर असली ती परिस्थिती आहे. तरी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन इथं मूकबधीर शाळेचा प्रश्न व येथील नागरिकांच्या समस्या, जीव घेण्या समस्या, जीव घेण्याच म्हणावं लागेल खरं तर, कारण पहिल्याच पावसात आम्ही या अगोदरसुद्धा एक न्यूज लावलेलं होतं janadarpan news चॅनलमध्ये, पहिल्याच पावसात ड्रेनेज तोडून भरलेले असतात आणि आता त्याचा प्रत्येक दुसऱ्या पावसातसुद्धा आलेला आहे. काल पडलेल्या पावसामुळं इथल्यासुद्धा ड्रेनेज तुडुंब भरलेले आहेत. आणि नागरिकांचं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो तर एम I D C परिसरातील सर्व पाणी वाहून याच भागात येतो, त्यामुळे यांना घराच्या बाहेरसुद्धा पाऊल ठेवता येत नाही. असली इथे ब-, इथली भयानक परिस्थिती आहे. तर आपण याच भागातल्या नागरिकांची त्यांच्या समस्या जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव गणेश व्यंकटशास्त्री हिरे. मी राहणार नीलमनगर एम I D सीमध्ये नक्कावस्ती प्लॉटमध्ये. पूर्ण ड्रेनेजचं लाईन फुटलेलं आहे, रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. आम्ही गेल्या महिन्यामध्ये कमीत कमी तीन ते चार वेळा चार नंबर झोनमध्ये आम्ही अर्ज केलेला आहे, कोणीही दखल दिलेलं नाही. जे माणूस येऊन जाऊन येतो आणि बघतो आणि फक्त म्हणतो की आता येतो, दोन तासांनी माणसाला पाठवून देतो. जे आनंद पवार म्हणून आहेत ते आणि सुनील पवार, स्वप्नील पवार या नावाने व्यक्ती येऊन बघून सगळं केलेलं आहे, पण फक्त दोन तासामध्ये येतो म्हणून सांगून गेलेला, अजूनपर्यंत आलेला नाही. आणि दास कंपनीचे जे ड्रेनेज कंपनीचे कॉन्ट्रॅक्टदार घेतलेले आहेत त्यांनीसुद्धा येऊन बघून गेलेलं आहे. पुढच्या वेळेस त्यांनी काय म्हटले की या दोन दिवसात तुमचं काम पूर्णपणे बरं होईल, पूर्ण तुमचं ड्रेनेजचं जे पाणीचं वगैरे आहे ते आम्ही सगळं मोकळं करून देऊ, पण ते माणूससुद्धा आलेला नाही. गेल्या चार ते आठ दिवसामध्ये पावसाच्या ह्याच्यामुळं पूर्ण रस्त्याचं विल्हेवाट पूर्ण खराब झालं. येता जाता माणूस घसरून पडतोय, गाडीवरचे माणसं पडलेले आहेत, शाळेला जायला रस्ता नाही, पूर्ण ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर उतरलेलं आहे. रस्ता नसल्यामुळे पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. त्यामुळं सगळे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना येता जाता फार त्रास होतो. त्यामुळे आमच्या या या भागामध्ये गेल्या चार ते सहा महिन्यापासून आम्ही कोंडी साहेबांकडे किंवा कर्ली साहेबांकडे असे सगळ्यांकडे जाऊन आलेलं आहे, तरीसुद्धा कोणीही दखल घेत नाही. आम्ही बापूसाहेबांकडे सुद्धा अर्ज केलेला आहे, बापूसाहेबांनी निधी निधी झालेली आहे असं सांगितलेलं आहे, पण ते अजून गेल्या तीन महिन्यापासून ते काहीही दखल घेतलेलं नाही. त्या संदर्भात आम्हाला सगळ्यांना त्रास जाणवत आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस झाल्यामुळे पूर्ण मच्छर वगैरे सगळे झालेले आहेत, रस्ते पूर्ण घाण झालेले आहेत आणि त्या संदर्भात सगळ्यांना ना थंडीत ताप आल्यामुळं काही लेकरं ॲडमिटसुद्धा आहेत एरियामधले. तर त्यांना आम्ही दवाखान्यात जरी विचारलं की ते म्हणतात की डेंग्यूचं साथ आहे, मच्छर चावल्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे या रस्त्यामध्ये कमीत कमी तीन व्यक्ती ॲडमिट आहेत, लहान बच्चू आहेत, ते शाळेला जातात, कमीत कमी त्यांचं वय आहे पाच ते आठ वर्ष. त्यामुळं त्यांना जे खर्च आहे ते कोणी देणार आहे? तुम्ही रस्ता जर व्यवस्थित केला असेल तर हे बघायची गरज नसती. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हे दखल घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे.
इथलं रहिवासी आहे, इथलं ड्रेनेज लाईन पूर्ण सगळं फुटलेलं आहे आणि ते दास कंपनी त्यांचा त्यांना बी निवेदन दिलं, त्यांनी बघून गेलं, सगळंजण येऊन गेलं, फक्त करतो करतो मग करीना. आठ ते दहा दिवस झाले, कोण बी येऊन अजून अजून दखल दिला नाही आहे. कोंडी मेंबर येऊन गेलाय, त्यांना बी करतो करतो बर बर घालतो ते घालतो म्हणून त्यांना बी उडाउडी उडवाउडवी करायला.
माझं नाव अनुसया अरविंद जाधव. माझ्या घरी स- सतत पाणी वाहत आहे, ड्रेनिंग फुटलेलं आहे. मी पडून दोन तीन टाक्या पडले तरीही माझं दात कोण घेईना झाले. तर मी अपंग असल्यासारखं धावून बसलेले आहे. ह्याचं कारण काय? ह्याचं काय विलाज करणार आहे का नाही? हां, ह्या ह्या एरियात येऊन मी पस्तीस वर्ष झाले.
तरीही ह्या एरियाची काय स- समस्या केलेच नाही. तरी तुम्ही काय तरी विलाज करायला ना पाहिजे. रोड नाही, लेकरांना जायला यायला रस्ता नाही आहे. हां, रोगराई पसरायला लागली आहे, चिकनगुनिया, डेंगू, मलेरिया असली साथ यायला लागली आहे. काय करायचं ह्याच्यामुळं? ह्या ह्या मेंबर लोकांना घेऊन काय करायचं आम्हाला? हां, इलेक्शन टायमाला आम्हाला समोर येऊन उभा राहा म्हणते, त्या टायमाला आम्ही काय करायचं?
पाया पडून येते.
हेच आमची अपेक्षा आहे. येऊन सर रोड करावा, आमची स्वच्छता ठेवावा, आम्हाला सुरक्षित ठेवावा, हीच आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही. माझ्या प्लॉटमध्ये पूर्ण पाणी वाहत आहे, संपूर्ण मी माझा घर पाण्यामध्ये उभारलेला आहे.
ड्रेनेजचा ड्रेनेजचा पाणी, ड्रेनेजचा पाणी.
येऊन प्रत्यक्ष तुम्ही मेंबर लोक येऊन पाहायला पाहिजे.
इथं चाले नाही आहे ना गटरामध्ये सगळं एक पाणी, सगळं पाणीच आहे. तिकडं पाणी, इकडं पाणी. सब ड्रेनेज चांगलं केलं नाही, ड्रेनेजचं मग पॅकिंग केलं नाही, अजून काय केलं नाही. कसं करायचं? पासाळ मुलं कसं जायचं, काय जायचं? हा, काय करायचं असं?
मोठे नागरिक, मोठे नागरिक.
मग किती किती दिवस काढायचं असंच? तीस वर्ष असं काढायला आलो आम्ही. दिलाय तक्रार दिलेला खरंच, मग तिने ये ना दात दात घेऊन ना ते मेंबर लोक असं मतदान घाला, ते मध्ये पाय पडून येते घराकडं, पाय पडून.
या येते लोक ते जात आहे.
भेटला होता तवा, भेटला होता तिने आख्या मेंबर झाल्यानंतर
लोक आपण.
कोंडी.
तवा बी पाणी, मग घाण पाणी येत होतं, ते पाणी होतं, गटर नव्हतं म्हणून तर तवा बी दात घेतला नाही आम्हाला, दातच घेतला नाही.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.